Hello everyone, स्वागतम स्वागतम स्वागतम. आता आपण आलोय फोपीच्या वाशिष्ठी धरणावर. तो आपलाच धरण आहे, तुम्ही बघू शकता आपला धरण हा आहे फोपीचा वाशिष्ठी धरण. व्ह्यू बघा, व्ह्यू. येताना व्लॉग केला नाही, बोललो नको करूया, पण मित्र परिवार बोलले करूया व्लॉग, कर तू व्लॉग, आम्ही हाय तुझ्या सोबतीला. इथं बघू शकता आपले मित्र परिवार फोटोशूट करतायत. इथं मासे बघू शकतो, जेव्हा इथून पाणी खाली जातो ना तर ह्याला मासे चिकटतात. जेव्हा भरपूर पाणी येतो ना तेव्हा ह्याला मासे चिकटतात आणि ते पाडायचे आणि मासे घ्यायचे. पण आता काय पाणी बघू शकता खातं दिसतोय खाली, काय पाणी आता भरपूर नाही. तिकडं फोटोशूट बघाल, ब्लॉगरला पाठ.
मी आहे राज, माझं नाव आहे राज.
हा राजदा, <laughs>
अजून एक घे ना अनुराधा, घे लवकर.
हा राजदा, हा सैराट, हा विघ्नराज आणि तो अनुराग.
अरे मला स्टोरी टाकायला लवकर घे. कधी अरे अनुराधा घे लवकर एक स्टोरी घे.
या बिचाऱ्याचे कोण फोटो काढत नाही, तो इवाल ते असू दे, बघू कोण काढतोय काय फोटो. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, त्या बिचाऱ्याचे फोटो काढताय. थांबा आपण त्याकडे
हाँ, ये कर लो पहले.
जा तुझा तू नाही जातायस. अरे इथनं वाटतं का बांधा बसणार का?
हे अनुराग तिकडे लांब नका.
यार
थांब, काढतोय बरोबर. तुम्ही बघू शकता हे तिघ जण कुठे बसलेत ते. खाली किती खोल आहे तरी आमचे तीन डेअरिंगबाज मित्र
थांब पाटली घेते.
कुठं बसलेत बघा.
तो नाही जाय, तुम्ही घाबरू नका, मी घेतोय रे. हे समोर बघा.
अजून भरपूर जण आलेत. इथून आपण जायचंय धबधब्यावर.
हा ओके, यावर चला.
फोटोग्राफरला शिव्या घालतायत, बाकी काय नाही.
हा ओके मध्ये सगळी घेतली.
विघ्नराज भारी आता.
सगळे पोस्ट करू शकता तुम्ही, असले फोटो आहेत बाराच्या बारा.
बारा काढला नाही, बाराच्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ते बघा आता वर आलेत. एकदम रिलॅक्स लाईफ आहे, बाकी काय नाही, रिलॅक्स रिलॅक्स लाईफ आहे. आता आपण जातोय धबधब्यावर, तुम्ही पाहू शकता इथं हा धबधबा आहे. हे बघा छोटा धबधबा आहे. हे बघा आमचा छोटा धबधबा, छोटा धबधबा बघा.
पाऊस नाही म्हणून छोटा धबधबा झालाय. पाऊस असता तर चांगला पाणी असतं धबधब्याला, बाकी काय नाही एवढं. फोटोशूट होतंय तसं इथं पण फोटोशूटच होतोय, तुम्ही पाहू शकता. नुसतं फोटोशूट, बाकी काय नाही लाईफमध्ये. नुसते फोटो काढायला आलेत. मीच नुसतं सभ्य, फक्त एक दोन फोटो आहेत यांचे, दहा दहा फोटो. तर बघा कसा करतोय, बघितलात ना? हा ओके ओके मध्ये आहे.
ये फंस गया सी।
हॅलो गाईज, मी सर्वांचा तुमचा लाडका अनुराग आणि आता तुम्हाला एक जोक झालाय तो सांगतो. आमचा लाडका हा हा विघ्नराज इकडे बघ, विघ्नराज इकडे बघ, विघ्नराज हा विघ्नराज आणि हा आहे आपला राज. विघ्नराजने आत्ता एक जोक केलेला आहे. आता तो व्लॉग करत होता आणि व्लॉगमध्ये त्याने सांगितलं आणि कसे काय ती मस्ती, पण त्याने एक मोठी जोक केला आणि की त्याने फक्त फोटो काढला, व्हिडिओचा ऑप्शनच ओपन केला नाही. असा मोठा जाऊन हसतोय, स्वतःच्या चुकीवर हसतोय आणि आम्ही विचारलं काय झालं तर सांगायला तयार नाही. आणि ही आपली फोटो शूटिंग चालली आहे, ही बघा. आम्ही आता आलोय कुंभार्ली घाटात, एक धबधबा आहे, कोणता आहे काय माहिती नाही, साईराजनी पाठव साईराजनी सांगितलंय. अं, तो बोला धबधबा चांगला आहे, बघून येऊया. हा असा व्ह्यू आहे इथे. आत आहे हायवेला सोडून थोडा आत आहे. आणि आता फोटो शूटिंग असे म्हणजे नंबर लावलेला आहेत आम्ही. हा एक तो एक मोठा दगडाच्या दगड आणि हा विघ्नराज, हा साईराज, ह्याने आपल्याला इकडे आणले, बघा ब- बघू शकता.
आम्ही कोकण एक्सप्लोअर करतोय.
<laughs> आणि आता आपण अं, थोड्या वेळ भेटूया, पुढच्या कुठल्या ठिकाणावर भेटतोय का बघूया.
तुम्ही सिनेमॅटिक व्ह्यूचा आनंद लुटा.
Yeah.